जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्या अपडेटवरती आज आपण चर्चा करणार आहोत. बघू शकतात, महत्त्वाची अपडेट, जाहिरात, पदे आणि वयवाढ या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. सोबत जे विद्यार्थी नवीन पोलीस भरतीची तयारी करत आहेत पण ज्याने कुठल्याही प्रकारचे ग्राउंड वगैरे किंवा अकॅडमी वगैरे लावली नाहीये, त्यांच्यासाठी आपण काय करणार आहोत ते देखील तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नंतरच तुम्ही आपला मत व्यक्त करू शकता. आणि जे विद्यार्थी शाणे अति शाणे असतील, जे विद्यार्थी मला माहिती आहे काही विद्यार्थी आहेत मोजके जे व्हिडिओला बॅड कमेंट करतात, त्यांनी या व्हिडिओपासून लांब राहा. तुम्ही कितीही नालायकपणा केला तरी आम्हाला तसं करता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांना फायद्याचा वाटत असेल त्यांनी आपला व्हिडिओ बघा, नसेल वाटत तर नाही बघा, काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल. जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत खरोखर मनापासून त्यांना नक्कीच व्हिडिओ आवडेल आणि ते शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात जे काही महत्त्वाच्या अपडेट्स मिळालेले आहेत त्यानुसार मुंबई मुंबई लोहमार्ग या पोलीस भरतीची रिक्त जागांचा अहवाल समोर आलेला आहे एकंदरीत. आणि या मुंबई लोहमार्ग पोलीसमध्ये जवळपास पाचशे चार जागांसाठी भरती होणार आहे किंवा पाचशे चार जागा रिक्त आहेत आणि हे रिक्त जागा जे आहेत ते माहिती अधिकारामार्फत प्राप्त झालेले आहेत. आणि जवळपास तुम्ही बघू शकता सर्वच जिल्ह्यांचं जवळपास रिक्त पदांचे अहवाल आता समोर येताना आपल्याला दिसत आहेत. मागे आपण बघितलं ठाणे शहराचं देखील रिक्त जागांचा अहवाल समोर आला, मुंबईचं देखील आला. मुंबईला तर साडेचार पाच हजार जागा आहेत. म्हणजे अशा अनेक जिल्ह्यांची रिक्त पदांची अहवाल आता समोर येत आहे. याच्यावरून मित्रांनो पोलीस भरतीची जाहिरात लवकरच पडणार. आता कधी पडणार ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण माहिती घेऊ शकतो. नागपूर खंडपीठाने पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाचा आदेश किंवा एक महत्त्वाचा प्रसि सूचना गव्हर्नमेंटला दिलेली आहे. त्यामध्ये काय म्हटलंय बघा, पहिले नागपूर शहरामध्ये आठशे अडतीस जागा आहेत. पोलीस अधि अधिकारी आणि कर्मचारी यांच्या जवळपास आठशे अडतीस जागा आहेत, म्हणजे जागा जास्त आहेत. त्याच्यानंतर बघा, ना शहर पोलीस भरतीसाठी गृह विभागाला प्रस्ताव, म्हणजे एकंदरीत नाशिकमध्ये पोलीस भरती व्हावी किंवा नाशिकमध्ये पोलिसांची आवश्यकता आहे यासाठी गृह म्हणजे आपलं जवळपास न्यायालयानेच गव्हर्नमेंटला पत्र पाठवलेलं आहे किंवा प्रस्ताव पाठवलेला आहे की लवकरात लवकर पोलीस भरती ही राबवण्यात यावी, गृह विभागाला सूचना देण्यात आलेला आहे. याच्यावरून मित्रांनो पोलीस भरती लवकरच होणार आहे. आता याच्यात या ठिकाणी बघू शकतात संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिली होती. शहरात आवश्यक असणारे जे काही त्याला ते रिक्त पद आहे ते भरण्यासाठी पोलीस आयुक्त आणि ग्रामीण भागातील पदासाठी पोलीस अधीक्षकांनी गृह विभागाला प्रस्ताव पाठवण्याची माहिती राज्य शासनाने मुंबई उच्च न्यायालयाला नागपूर खंडपीठाला दिलेली आहे. याचा अर्थ मित्रांनो जे शहरामध्ये पोलिसांची आवश्यकता आहे, ग्रामीणमध्ये पोलिसांची आवश्यकता आहे, यांचा एकंदरीत रिक्त पदांचा संपूर्ण अहवाल आतापर्यंत गृह खात्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि त्या अनुषंगाने लवकरच पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. म्हणजे हे सगळे मी तुम्हाला का दाखवतोय, कारण हे सगळे आहेत मित्रांनो पोलीस भरती निघण्यामागची कारणं की बाबा पोलीस भरती लवकरात लवकर कधी निघू शकते. आता बघा या ठिकाणी आपण पाहू शकतो पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ती कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भात सुद्धा माहिती समोर आलेली आहे. तर बघा येत्या दोन आठवड्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो मित्रांनो. जर मी तुम्हाला म्हटलंय की दोन आठवड्यामध्ये येऊ शकते, येऊ शकते दोन आठवड्यामध्ये, न यायला काही कारणच नाहीये. आणि पोलीस भरती निघण्यामागे अनेक कारण आहेत जे की तुम्हाला मी लाईव्ह मध्ये आता दाखवलं आहे की बाबा पोलीस भरती निघण्यामध्ये काय काय कारण आहेत, का पोलीस भरती निघू शकते आणि दोन आठवड्यामध्ये जाहिरात निघण्याची शक्यता आहे. आणि जे काही ग्राउंड आहे, ग्राउंड जे आहे ते एप्रिल ते मे किंवा जर झालंच उन्हा उन्हाळ्यामध्ये ग्राउंड न घेण्याचा किंवा उन्हाळ्यामध्ये ग्राउंड व्हायला नाही पाहिजे तर शंभर टक्के तुमचं जून पासून ग्राउंडला सुरुवात होऊ शकते. त्या अनुषंगाने तुम्हाला तयारी करायची आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरती आहे शेवटी आणि पोलीस भरतीमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कितीही पोलीस भरले तरी सध्या तर कमीच पडत आहेत. मग जाहिरात येण्यामागचं कारण, जाहिरात येण्याचं कारण आहे, भरपूर आहे कारण की जाहिरात येऊ शकते. याच्या मागे अनेक कारण आहेत की जाहिरात येऊ शकते. आणि शिवाय आता प्रश्न पडलाय की सर आता तुम्हाला मी सांगितलं की जाहिरात कधी येईल, आता वयवाढ संदर्भात सुद्धा चर्चा करूया. बघा अनेक विद्यार्थ्यांचा मला मेसेज सुद्धा येतो, कॉल पण येतो, सर वय वाढून देतील का, आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात करावी की नाही करावी. पहिला मुद्दा वयवाढीच्या संदर्भात जर बोलायचं ठरलंच तर आपल्याला ज्यावेळेस मुलांनी आंदोलन केले होते, एक वर्ष किंवा एक चान्स आम्हाला भेटायला पाहिजे, यासाठी मुख्यमंत्री आताचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आपला प्रस्ताव देण्यात आला होता किंवा आपले अर्ज पाठवले होते, परिपत्रक पाठवले होते आणि त्या त्या अनुषंगाने त्या गृहमंत्र्याने आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही एक वर्ष वय वाढवून देऊ मुलांना, आश्वासन दिलं होतं. त्या संदर्भात परिपत्रक सुद्धा काढले होते की वय वाढवून देऊ. पण येणाऱ्या जे काही पोलीस भरती आहे या पोलीस भरतीच्या जाहिरातीमध्ये वय वाढून मिळतं का नाही मिळत हे सध्या तरी सांगू शकत नाही. बघा सर्व जे काही निर्णय आहेत ते काही निर्णय आहेत ते आपले देवेंद्र फडणवीस साहेब घेणार आहेत, म्हणजे तेच गृहमंत्री आहेत आणि तेच निर्णय घेणार आहेत. त्यामध्ये मी गृहमंत्री नाही किंवा मी निर्णय घेऊ. आता विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडला असेल की सर मी तयारी करावी की नाही करावी. बघा कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जरी तुमचं वय संपलं असेल आणि तुम्हाला जर सरकारी नोकरीच पाहिजे तर पोलीस भरतीपेक्षा सुद्धा इतर भरपूर असे क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये तुमचं वय बसतंय आणि तुम्ही तिथं जर अभ्यास चांगला केला तर तुम्ही तिथं सुद्धा लागू शकतात. आणि राहिला प्रश्न प्रॅक्टिसच्या, दररोज जर तुम्ही दोन तास प्रॅक्टिस गेलं केलं तर ते कधीही वाया जात नाही. मेहनत केलं तर ते कधीही वाया जात नाही, त्याचा उपयोग फक्त आपल्याला करता यायला पाहिजे. जर तुमची इच्छा असेल पोलीस बनावं किंवा तुमची इच्छा असेल की इतर क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही ट्राय मारू शकतो, तर त्यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करा. मी म्हणेल करा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. जर वय वाढून दिलं तर अतिउत्तम, तुमची प्रॅक्टिस झालेली असेल, आणि जर नाही वाढून दिलं तर त्याचा उपयोग कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला उपयोगी पडणारच आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही सर्व सोडून पूर्ण टाइम पोलीस भरतीला द्या, हरकत नाही. तुमचं ऑलरेडी चार पाच सात आठ वेळा तुमचं पोलीस भरती देऊन झालंय, ऑलरेडी भरपूर अभ्यास झालेला आहे, ऑलरेडी प्रॅक्टिस भरपूर झालेला आहे. फक्त काय करायचंय, आपलं काम सांभाळत, आपला जॉब सांभाळत थोडं थोडं करत राहायचंय, जेणेकरून जाहिरात आल्यानंतर जर तुम्हाला वय वाढून दिलं तर तुम्हाला आणखी जास्त त्याच्यामध्ये भर करता येईल. ठीक आहे. आता महत्वाचा बाब, आता शेवटचा महत्वाचा बाब, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची अकॅडमी लावली नाही, सेल्फमध्ये प्रॅक्टिस करतायत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण दररोज एक रील बनवणार आहे आणि त्या रीलमध्ये दररोजचा वर्कआउट काय असतो, काय आम्ही वर्कआउट घेतलं आणि तुम्ही काय करायला पाहिजे याबद्दल त्या व्हिडिओ रीलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळेल. आणि तसं जरी तुम्ही फॉलो केलात, तंतोतंत ते वर्कआउट केलात तर मित्रांनो तुमच्या सुद्धा ग्राउंडमध्ये शंभर टक्के इम्प्रुव्हमेंट होणार, यात काही शंका नाहीये. जर ते करायचं असेल तर आपला टेलिग्राम चॅनल, आपला व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं, या गोष्टी करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहील, पोहोचत राहील आणि तुम्ही दररोजचा दररोज तो व्हिडिओ बघून दुसऱ्या दिवशी त्या अनुषंगाने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे. तर या महत्वाची बाब जी आहे ती तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आणि आता दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी आपल्या अकॅडमीमध्ये येऊन करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, आणि ज्या विद्यार्थी आता या चालू भरतीला एक एक दोन दोन मार्काने राहिले आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण पन्नास टक्के डिस्काउंट आपल्या अकॅडमीमध्ये ऑलरेडी दिलेले आहे. तुम्ही या बिंदास या आपल्या अकॅडमी, ही तुमचीच अकॅडमी आहे, तुम्ही येऊन बिंदास पोलीस भरतीची सराव करा, प्रयत्न करा, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये अधिक मार्क घेऊन जॉईन व्हा. त्यासाठी हे जे नंबर दिलेले आहेत या नंबरवरती संपर्क करा. काही वाटलं तर तुम्ही मला प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे. बघा, पोलीस बनायचं आहे तर तुम्हाला आतापासून तयारी ही करावीच लागणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.